एकशे चाळीस वर्षांचा लखलखता सुवर्ण प्रवास, विश्वासाचा, परंपरेचा आणि शुद्धतेचा. अठराशे पंच्याऐंशी पासून आजपर्यंत उमरेड शहरात एक नाव सतत झळकत आलं, श्री वसंतराव विठोबासाव खानोरकर ज्वेलर्स. इथे मिळतं शंभर टक्के शुद्ध चोवीस कॅरेट खरे सोने, हॉलमार्क प्रमाणित दागिने आणि सोने चांदी गहाण, तसेच खरेदी विक्रीचा विश्वासार्ह व्यापार. पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा, प्रत्येक व्यवहारात प्रामाणिकपणाची खात्री आणि प्रत्येक दागिन्यात चमकतो तो विश्वासाचा तेज. आज खानोरकर ज्वेलर्सचा हा सुवर्ण वारसा उमरेडपुरताच मर्यादित नाही, तर झळकतो आहे अनेक ठिकाणी. त्यांची मुख्य शाखा उमरेड सराफा बाजार, तर अ, वडसा देसाईगंज, बुटीबोरी, इतवारी नागपूर आणि दिघोरी नागपूरला अन्य शाखा. एकशे चाळीस वर्षांची विश्वासाची उज्ज्वल परंपरा, हजारो समाधानी ग्राहकांचा आशीर्वाद आणि एकच ओळख, सोन्याची शुद्धता आणि विश्वास म्हणजे श्री वसंतराव विठोबासाव खानोरकर ज्वेलर्स, उमरेड. स्थापना अठराशे पंच्याऐंशी, परंपरेचा सुवर्ण वारसा, अखंड विश्वासाची ओळख.
नमस्कार, मी प्रणव संजय खानोरकर. सर्व उमरेडच्या नागरिकांना, ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तसंच ही दिवाळी सर्वांसाठी सुख, समृद्धी, आनंदाची जावो, हेच लक्ष्मी चरणी प्रार्थना करतो.